नमस्कार मित्रांनो, किसान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम 2023 व 24मध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांना, म्हणजेच नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी धान विक्री केलेली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत असल्यास प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत हा शासन निर्णय निघालेला आहे. हा शासन निर्णय 13 मार्च 2024चा आहे. याची माहिती आपण बघू. किसान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी प्रत्यक्ष धान लागवडीच्या क्षेत्राची ई पीक पाहणी, ई भूमी महानोंदणी पोर्टलवर इत्यादी पोर्टलवर पाहणीद्वारे खातरजमा करून ते तसेच वन जमिनी, देवस्थानच्या जमिनी व शेती महामंडळाच्या जमिनीसंदर्भात प्रत्यक्षात खरेदी केंद्रावरील ज्या शेतकऱ्यांच्या ऑनलाईन नोंदणी घेतलेल्या आहेत अशा सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान विक्री केलेली असो किंवा नसो, त्यांच्या जमिनीच्या सातबारा उतार्यावरील क्षेत्रापैकी प्रत्यक्ष धान पेरणी केलेल्या क्षेत्राची खात्री करून संबंधित शेतकऱ्यांना 20,000 प्रोत्साहनपर लाभ अनुदेण्याचा हा शासन निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.